नितीन निंबाळकर कुंडल, क्रांती कारखाना कुंडल. आणि या कुस्तीवरती मानाची गदा आहे बरं का, ज्या गदेनं रामायण घडवलं, महाभारत घडवलं,
ही कुस्ती लावण्यात येत आहे.
पाहुण्यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. प्रथमेश कुऱ्हाडे कडेगावचा कारखाना कुंडल एकचा पठ्ठा विजय झाला.
माऊली समोरील कुस्ती घ्या.
या बाजूला गदेवर
आतमध्ये या. एक नंबरचे पैलवान या ठिकाणी उपस्थित आहेत.
एक नंबरचा पैलवान आखाड्यावरती येतोय. शांती कुमार आखाड्यावरती येतोय. आजच्या या मैदानामध्ये शिवराज राक्षेबरोबर दोन लाख इनामावरती कुस्ती होणार आहे. तो एक नंबरचा पैलवान शांती कुमार हरियाणा केसरी. हात ऊपर कीजिए पैलवान. एक हजार एक ते दोन हजार किलोमीटर वरून शांती कुमार हरियाणा केसरीचा पैलवान. तेवीस नंबरची कुस्ती आखाड्यावरती लागते. दत्ता जानकर आडूळ आणि प्रतीक जाधव कडेगाव.
अरे हाय बघ निलेश वट्टा कडेगाव बघ.
आणि या बाजूला सुंदर कुस्ती करत आहे.